हॅलो, पार्थूची ट्रेन आली बघ.
पुढे.
ठीक आहे.
ट्रेन वाले.
आवाज. चला, आता आपण चढूया याच्यात.
ही कुठची आहे ट्रेन?
बसायला पण जागा मिळाली ना पार्थला. आवडते ट्रेन? मला पण आवडते. हे बघ काय काय आहे इथे. अरे.
ही माझी
तर रक्षाबंधनच्या दिवशी मी आणि पार्थ गेलो पार्थच्या माऊकडे. तर इथे जे आहे स्टेशन आहे, ते स्टेशनच्या इथे वरती असं बहुतेक ठिकाणी बऱ्याच स्टेशनला असं रंगवलेलं आहे, पण आपल्या सहसा लक्ष जात नाही. तर पार्थ तिथे आल्यानंतर त्याने बघितलं की तिथे सगळं असं रंगबिरंगी रंगवलेले फिश वगैरे होते. तर त्याच्याबरोबर लक्षात आलं आणि म्हणायला लागला, किती छान आहे हे, सुंदर आहे ते. त्याला असं ट्रेनमधून प्रवास करायला आणि अशा नवीन नवीन गोष्टी एक्सप्लोअर करायला पण खूप आवडतात. त्यामुळे जास्त करून आम्ही त्याला ट्रेनने वगैरे ट्रॅव्हल करवत असतो. तर इथे आहेत माझे भावंड, म्हणजे दादा आणि माझी बहीण नूतन. तर रक्षाबंधनाच्या दिवशी बऱ्याच वेळेला असं होतं की आम्ही वेगवेगळ्या सिटीजमध्ये असतो, त्यामुळे भेटणं होत नाही. पण जेव्हा जेव्हा भेटण्याचा योग येतो तेव्हा आम्ही रक्षाबंधन वगैरे सेलिब्रेट करत असतो. तर अशा प्रकारे बहिणीकडे गेल्यानंतर आम्ही रक्षाबंधन वगैरे सेलिब्रेट केली आणि त्यानंतर मग घरी आलो. आणि घरी आल्यानंतर मग नेक्स्ट आम्हाला जायचं होतं. मग मी माझ्या ज्या सासूबाई आहेत त्यांच्या माहेरी रक्षाबंधनासाठी प्रमोद, आमची फॅमिली सगळे जाणार होते, तर त्यांच्याबरोबर आम्ही गेलो होतो. तर हा जो फॅमिली फोटो आहे याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवते की कोण कोण आम्ही तिथे डोंबिवलीला होतो, म्हणजे मोठे मामा छोटे मामा राहतात, तर तिकडे रक्षाबंधनासाठी कोण कोण होतं ते आम्ही ह्या फोटोमध्ये दाखवते. आणि या पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कोण कोण दिसणार आहे ते सगळे ते इथे आहे. तर या फोटोमधून दाखवते. तर इथे आहेत हे मेहुल, हे आहेत ते मावस भाऊ आहेत. त्यानंतर बंटी हे मामे भाऊ, कल्पेश मावस भाऊ, त्यानंतर हे आहेत हितेश, हितेश मामे भाऊ आहेत. त्यानंतर प्रमोद आहे, प्रतीक आहे, प्रतीक माझे दीर आहेत. त्यानंतर या आहेत त्या मावशी, छोट्या मावशी. त्यानंतर मागे आहेत त्या मोठ्या मामी. त्यानंतर या आहेत त्या छोट्या मामी. त्यानंतर इथे दिसत आहेत त्या या आहेत मोठ्या मावशी. त्यानंतर इथे आहे रक्षित आणि रक्षित हे प्रमोदचे मावस भाऊ, प्रणाली ही मावस बहीण, त्यानंतर मी आहे. त्यानंतर इथे आहे कार्तिकी, ही पण मावस बहीण आहे. त्यानंतर इथे आहे धनश्री, ही रक्षितची वाईफ. त्यानंतर ही आहे शुभश्री.
शुभश्री, रक्षितची मुलगी.
त्यानंतर इकडे हे आहे छोटे मामा.
इथे आहेत मोठ्या मावशी, त्यानंतर माझ्या सासूबाई आणि त्यानंतर इकडे बसले ते मोठे मामा आहेत. मागे आहे पार्थ, नंतर आहे रुद्र आणि त्यानंतर इथे आहे आर्या आणि तनू. आर्या, तनू या छोट्या मामींच्या मुली आहेत. त्यानंतर इथे आहे मनाली. मनाली माझी जाऊ आहे, तिला बऱ्याच तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असाल. आणि हा आहे फॅमिली, सगळ्यांचा फॅमिली फोटो. तर सगळेजण असं रक्षाबंधनला जमलो होतो. तर रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी म्हणजे शनिवारी आम्ही गेलो होतो डोंबिवलीला. तर डोंबिवलीला प्रमोदचे मामा राहतात. तर मामांच्या घरी सगळ्या मावशी मम्मींच्या ज्या बहिणी आहेत त्या सगळ्या येतात आणि ते सगळे एकत्र इथे रक्षाबंधन सेलिब्रेट करतात. तर इथे आहेत त्या सगळ्या प्रमोदच्या मावस बहिणी आणि मामे बहिणी वगैरे आहेत. तर इथे सगळे आहेत आणि ते फोटो सेशन वगैरे चालू आहे. तर दरवर्षी सगळेजण एकत्र येतात आणि रक्षाबंधन वगैरे असतं, सगळे एकत्र जमतात वगैरे. तर इथे या व्हिडिओ व्लॉगमध्ये जे बघाल तर तुम्ही सगळे इथले जे आम्ही रक्षाबंधनासाठी डोंबिवलीला गेलो होतो तर तिथले सगळे जे आहेत व्हिडिओ आहेत. तर बहिणी एकत्र आल्यानंतर, भाऊ एकत्र आल्यानंतर मजा मस्ती ही सुरूच असते. तर या व्हिडिओमध्ये पण, या ब्लॉगमध्ये पण अशीच मजा मस्ती तुम्हाला बघायला मिळेल. होप तुम्हाला हा ब्लॉग आवडेल आणि जर आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझे जे ब्लॉग असतील ते सगळे याच मंडळीच्या अवतीभोवती असतील आणि सगळे हे माझे जे आहेत रिलेटिव्स आहेत, तर म्हणजे प्रमोदचे माझ्या सासरची माणसं आहेत आणि त्याचबरोबर माझ्या माहेरची माणसं पण तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितले असालच. तर त्या सगळ्यांच्या बरोबरच जे काही आम्ही एकत्र सेलिब्रेट करतो आणि जे काही मोमेंट्स असतील ते ब्लॉगमध्ये दिसत असतील. याच्या पुढेही असे वेगवेगळे ब्लॉग येतीलच आणि ते हा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. मोठं गिफ्ट पणाला, मोठं गिफ्ट आहे. बापरे, एवढा. हा, हे बघा, बरोबर आहे का?
तिला पण द्या गिफ्ट.
स्माइल. हा वारे आलाय.
Youngest IPS officer, आरटीओ मधून प्रमोट झाला सीधा IPS ला. कार्तिक दोन शब्द.
आले आले. बोला बोला बोला.
कार्तिक, दोन शब्द.
अजून बोला बोला.
मोबाईल पाहिजे, मोबाईल पाहिजे बोलते.
सगळे भावंड एकत्र आल्यानंतर मग मजा मस्ती चालू होते. तर इथे पण त्यांचे मावस भाऊ वगैरे आहेत. मावस भाऊ आणि मामे भाऊ वगैरे ते सगळे एकत्र असतात आणि नेहमी अशीच मजा मस्ती चालू असते. आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये पण तुम्हाला अशीच मजा मस्ती बघायला मिळेल.
त्यानंतर सगळे भावंडांनी मिळून बाहेर जेवायला जायचं असं ठरवलं होतं. तर सगळेजण त्यानंतर मग आम्ही जवळच असलेल्या बॉम्बे डाईन म्हणून काहीतरी एक रेस्टॉरंट आहे, तिथे म्युझिक वगैरे असं सगळं अवेलेबल होतं. तर त्यासाठी मुलांना पण एन्जॉय करता येईल म्हणून इथे आलो. इथे आहे आर्या आहे, त्यानंतर कार्तिकी आहे आणि पार्थ आहे, प्रणाली आहे. तर त्यानंतर बऱ्याच वेळानंतर मूवी बघायचा होता म्हणून मग स्त्री 2 जो मूवी रिलीज झाला आहे, तो जर हॉरर मूवी आहे आणि तो बघायचा होता म्हणून मग आम्ही मेट्रो जंक्शनच्या इथं आलेलो आहोत. स्त्री 1 हा बघितला होता आणि त्यानंतर आता हा हॉरर मूवी आहे थोडासा, म्हणून आलं. पार्थला काही घेतलेलं नाही, आम्ही दोघंच बघायला आलेलो आहोत. रात्रीची वेळ आहे आणि अचानक पाऊस पण पडत होता, त्यामुळे छत्री वगैरे कॅरी केली होती, पण थोडासा पाऊस होता आणि बऱ्यापैकी टाईमवरती पोहोचलेलो आहोत आम्ही आयनॉक्सच्या वेन्यूमध्ये. तर हा आहे आमच्या इथला मेट्रो जंक्शन मॉलचा एरिया आणि इथे सिनेमा हॉल ते आयनॉक्सचे आहेत आणि इथे आम्हाला बऱ्यापैकी अवेलेबिलिटी दिसत वाटत होती की खूप सगळ्या सीट बऱ्यापैकी बुकड होत्या. तर मूवी बघितला आणि खूप छान वाटलं. आम्ही स्त्री 1 हा मूवी पण पाहिला होता आणि स्त्री 2 पण पाहिला. तर स्त्री 2 मूवीमध्ये जे ग्राफिक्स वगैरे किंवा ॲनिमेशन वापरलेलं आहे ते खूप भारी आहे आणि खूप हॉरर वाटतो मूवी स्त्री 2 स्त्री 1पेक्षा. तर हा मूवी खूप छान वाटला बघायला आणि बऱ्याच दिवसानंतर हॉरर मूवी पाहिला होता.
जाइए ना, हम एडजस्ट कर लेंगे भूतनी के साथ और डैडी भी समझ जाएंगे वो तो। अब मत जाइए ना प्लीज।
जाना पड़ेगा।
हमें तो आपका नाम तक नहीं पता।
साधारणतः बऱ्याच गावांमध्ये रात्री जेव्हा जन्माष्टमी असते त्या दिवशी श्रीकृष्ण जन्म झाल्यानंतर मग लगेच दहीहंडी फोडतात. काही ठिकाणी दहीहंडी दुसऱ्या दिवशी फोडली जाते. आता प्रत्येक गावाच्या प्रथेवरती अवलंबून आहे. तर इथे या एरियामध्ये चौकामध्ये जिथे मंडळाची प्रॅक्टिस वगैरे चालत होती तिथे श्रीकृष्ण जयंतीच्या दिवशी रात्री 12 वाजता दहीहंडी फोडणार होते. त्यासाठी आम्ही बघायला गेलो होतो. जवळच होतं त्यामुळे पार्थला वगैरे घेऊन जाता आलं. तर पार्थला हे खूप आवडतं रात्रीची. मागच्या वेळेस पण दहीहंडी वगैरे त्याने बघितलं होतं. आणि इथे त्यांची पूजा वगैरे त्यांनी पहिले केली आणि त्यानंतर गाराणे गायला आणि मग दहीहंडीला सुरुवात केली. त्यांनी पटापट केलं.
ए, आवाज नाही काढू रे. बरोबर आहे, चला शाबास. किरण, कमॉन. गुड, शाबास. कंट्रोल हा का? ए कांदेकर बाबू, हे पाय पडू. Control, good control, control झालं, गुड कंट्रोल, गुड कंट्रोल झालं, बस. कंट्रोल झालं, कंट्रोल, कंट्रोल, शाबास. बाबू, गुड कंट्रोल आहे. झालं, गुड कंट्रोल आहे. तर बरोबर आहे, गुड झाला.
पहिल्यांदा त्यांनी मग 5 ते 6 थरांची सलामी दिली होती. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं. त्यानंतर मग त्यांनी दहीहंडी वगैरे फोडली. तर इथे 3 दहीहंडी होते, त्यापैकी एक रात्री फोडणार आणि 2 दुसऱ्या दिवशी फोडणार होते. तर त्यांनी ते बांधलेलं आहे ते सगळं आणि दहीहंडी फोडायला सुरुवात केलेली.
आपल्या चरणी प्रार्थना करतो. आम्ही मरेपर्यंत आमच्या मुखातून सदैव.
दहीहंडीच्या दिवशी बऱ्याच ऑफिसेस चालू होते, त्यामुळे सगळ्यांना सुट्ट्या नव्हत्या आणि मलाही सुट्टी नव्हती. त्यामुळे त्या दिवशी ऑफिसला येताना जेव्हा बसमधून प्रवास करत होतो तेव्हा सगळीकडे दहीहंडीचे पथक दिसत होते. तर इथे तुम्ही बघताय तर सगळीकडे खूप जास्त रस्ते ब्लॉक केलेले होते आणि जे टी ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशनने बरेच रस्ते डायरेक्ट स्टेशनकडे जाणारे असे ब्लॉक केलेले आणि मग वाहतूक दुसऱ्या साईडने निघावली होती. कारण की मोठे दहीहंडी पथकांची जी स्पर्धा वगैरे असते किंवा जे काही पथक वेगवेगळ्या गावातून येतात ते एका ठिकाणी जमतात आणि तिथे खूप जास्त गर्दी होऊ नये यासाठी त्यांनी असं केलं होतं. पण त्यामुळे जवळजवळ अर्ध्या तासाचा प्रवास हा 1 तासावरती गेला होता. त्यामुळे ठाण्यामध्ये दहीहंडीच्या दिवशी जर कोणी ट्रॅव्हल करत असाल तर त्या दिवशी बऱ्यापैकी ट्रॅव्हल करणं टाळावं किंवा TMTमधून तर ट्रॅव्हल करणं टाळावं. कारण की हे जे
चालले दहीहंडी बघायला ना?
हा, दहीहंडी बघायला.
कल्याणची दहीहंडी बघायला चाललोय ना मी.
हा, मोठी पण
हा.
तर आम्ही आलो इकडे पेट्रोल पंपाच्या इकडे. आमच्याकडे असं एअरपोर्टच्या डिझाईनचं पेट्रोल पंप आहे.
आणि एक लाईट बंद आहे तिकडे.
नाही, ते सगळे लाईट चालू आहेत. तर इकडे आलोय आणि इथे पेट्रोल वगैरे भरून झाल्यानंतर मग आम्ही दहीहंडी बघायला जाणार आहे.
ते बघ, एक लाईट बंद आहे. मम्मी, ते बघ, एक लाईट बंद आहे.
हां, छान वाटतं इथे आल्यानंतर, एअरपोर्टला आल्याचा फील येतो ना पार्थू? तर आम्ही आता जाऊ पेट्रोल भरून झाल्यानंतर.
जण.
पप्पा आलेले आहेत.
दरवर्षीप्रमाणे आमच्या इथे दहीहंडी जी असते ती फोडली जाते. तर तिथे एक मोठी दहीहंडी असते कल्याण साईडला, तर ती बघायला आलो आहे आम्ही. तर इथे वेगवेगळ्या 3 ते 4 पथकांचे गोविंदा पथक येतात आणि त्यानंतर पहिले सलामी देतात. मागच्या वर्षी तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असाल की इथे ज्या मुलींचा पथक होता तोही त्यांनीही सलामी दिली होती आणि त्यानंतर मग मुलं वगैरे पण होती. आणि इथे जे आहे ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम होता थोडाफार आणि त्यानंतर मग दहीहंडीची जो ग्रुप आहे, पथक आहे, ते सलामी देण्यासाठी येतात. ज्या साधारणतः 5 ते 6 गट असतात ते सलामी देतात. पण त्यानंतर मग जे आहे ते शेवटची हंडी जी फोडली जाते ती इथे जे गावदेवीचं पथक आहे त्याच्याकडूनच फोडली जाते. तर हे बघताय तर इथे पथक वेगवेगळे सलामी द्यायला शिस्तबद्ध त्यांची जे प्रॅक्टिस असते त्याप्रमाणे चढत आहेत आणि त्यानंतर मग सलामी देतात आणि त्यांना जे बक्षीस तिथे घोषित केलेलं असतं, म्हणजे ट्रॉफी असते आणि जे मानचिन्ह वगैरे काही असेल बक्षीस ते दिलं जातं. आणि तिथे जो टॉपला जो गोविंदा असतो तर त्यांना प्रिकॉशन म्हणून त्या कधी कधी हे पण सेफ्टी बेल्ट पण आहे असतो. तर जास्त उंचावर असतील तर सेफ्टी बेल्ट वगैरे प्रोव्हाइड केले जातात, नाहीतर मग ते जे आहे ते सलामी 3 ते 4 थरापर्यंतच लावतात आणि मग उतरतात खाली. तर इथे बघताय तर एक एक पथकाची सलामी इथे हे केली जाते.
ऑर्केस्ट्रा चालू होईल आता.
साधारण 3 ते 4 पथक इथे सलामी देतात आणि आम्हाला तोपर्यंत खूप वेळ होणार होता, त्यामुळे आम्ही एकच गोविंद पथकाच्या जे आहे ते 3 ते 4 गोविंद पथकाच्या हे जो आहे लास्टचा गोविंद पथक त्यांची सलामी वगैरे बघितली आणि त्यानंतर निघालो. तर इथे बघताय तर बरीच मुलं ते स्लोगन वगैरे पण घेऊन उभे होते. ही आत्ता जी घटना घडली आहे त्याच्या विरोधात वगैरे स्लोगन वगैरे तिथे होते. आणि या पथकामध्ये बघितलं तर तो 3 ते 4 पथक जे सलामी देत होते त्यांच्या टॉपला या बऱ्याचशा मुलीच होत्या आणि खूप छान वाटतं जेव्हा अशा मुली टॉपला वगैरे लीड करत असतात तेव्हा. तर इथे बघता तर त्यांना सेफ्टी बेल्ट वगैरे पण लावलेला आहे आणि साधारणतः 6 ते 7 थराची दहीहंडी ही असते. तर ती दहीहंडीनंतर इथले जे लोकल पथक आहे त्यांनी फोडलेली होती.
पार्थूने दहीहंडी बघितली आणि आता आम्ही आलेलो आहोत थोडंसं आईस्क्रीम खायला.
बाय.
पार्थू, कोणत्या फ्लेवरचं?
ही मला बोलून नाही देत कधीची.
हां, बोल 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 का.
आपण आलेलो आहे आईस्क्रीम खायला, तेव्हा
स्माईल.
पप्पाने विचारलं की तू फालुदा खाणार?
हां.
मी बोलला नाही.
मी बटरस्कॉच खाणार.
आणि फालुदा खाणार.
आणि मी कॅन्डी खाणार आहे.
आणि कॅन्डी नाही रे.
आणि घरी काय घेऊन जाणार आहे? आईस्क्रीम.
ना ना, आपण ऑलरेडी
तर इथली दहीहंडी फोडायला खूप जास्त वेळ आहे, त्यामुळे आम्ही आता फक्त थर बघितलेत आणि आम्ही चाललो आता घरी. 3 ते 4 पथकांनी थर वगैरे लावलेले ते आम्ही बघितले आहे ना. पार्थूने पण बघितले ना?
हा.
आणि सर्वात टॉपला होती ती सगळी लहान मुलं चढत होती, त्यामुळे पार्थूने पण बघितले. जास्त वेळ लावतात, त्यामुळे आम्ही आलो निघून आणि 11-12 वाजेपर्यंत साधारणतः दहीहंडी वगैरे फोडली जाते, त्यामुळे एवढा वेळ तर आम्ही थांबणार नव्हतो.
मजा.
आणि थोडंसं बघितलं कल्याणची दहीहंडी कशी असते ते सगळीकडे वगैरे छान.